दातांचा पिवळेपणा घालवण्याचा घरगुती उपाय. अनेकांचे दात वारंवार घासून ही पिवळे असतात. अनेक महागडी ट्रीटमेंट घेऊन सुद्धा पिवळसरपणा निघून जात नाही. दातावरील पिवळेपणा आपले व्यक्तिमत्व खराब करू शकतो. म्हणूनच यावर काही घरगुती उपाय पाहूयात. एक मोहरीच्या तेलाचे सात ते आठ थेंब आणि अर्धा चमचा हळद या मिश्रणाने दातांवर व हिरड्यांवर दोन ते तीन मिनिट हलक्या हाताने मसाज केल्याने दातावरील पिवळसरपणा कमी होतो. दोन दातांच्या आरोग्यासाठी मसाल्याच्या पदार्थामधील लवंग हमखास वापरली जातात. एक चमचा दालचिनी पावडर, एक चमचा काळे मीठ, एक चमचा मध, एक चमचा लवंग पावडर, कडुलिंबाची काही वाळलेली पाने तसेच पुदिन्याची पाने या सर्वांचे मिश्रण दंतमंजन प्रमाणे आपण वापरू शकतो. तीन मोहरीचे तेल आणि मीठ यांच्या पेस्ट मसाजाने देखील दात पांढरे व मजबूत होण्यास मदत होते. चार स्ट्रॉबेरी मॅश करून तिच्या पेस्टने दातांवर मसाज करावा. त्याने दात पांढरे होतात. पाच बेकिंग सोडा व नारळाचे तेल यांचे मिश्रण यावर प्रभावी ठरते. एक चमचा नारळाचे तेल आणि एक चमचा बेकिंग सोडा व्यवस्थित मिक्स करून दोन ते तीन मिनिट ब्रशने दातांवर घासा. सहा बेकिंग सोडा आणि लिंबू हे मिश्रण देखील दात मोत्यासारखे शुभ्र बनवण्यासाठी वापरू शकता. सात केळीच्या सालीच्या पांढऱ्या भागाने दोन ते तीन मिनिटे दातांवर हळूवारपणे घासा. नंतर नेहमीप्रमाणे ब्रश करावा. असे नियमितपणे काही दिवस केल्याने दात मोत्यासारखे दिसू लागतात. आठ लिंबाच्या किंवा संत्र्याच्या सालाने किंवा पावडरीने दात घासल्यास दातांचा पिवळसरपणा निघून जातो. नऊ तुळशीची पानं उन्हात वाळवून घ्यावीत, त्याची पूड तयार करावी. ही पूड टूथपेस्टमध्ये मिसळून दात ही पूड टूथपेस्टमध्ये मिसळून दात घासावेत. दहा ॲपल सायडर व्हिनेगरचा दातांवर ब्लीचिंग प्रभाव पडतो. ॲपल सायडर व्हिनेगर वापरण्यासाठी सुमारे दोनशे मिली पाण्यात दोन चमचे ॲपल सायडर व्हिनेगर मिसळून माउथवॉश बनवा. लक्षात ठेवा, हा माउथवॉश जास्त वेळ तोंडात ठेवू नका. लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा.